बँकमधून तुम्हाला तुमच्या सेव्हिंग अकाउंटचं किंवा कर्ज खात्याचं ए टी एम मिळालेलं आहे आणि या ए टी एमचा आता तुम्हाला पिन काढायचा आहे, परंतु हा पिन काढायचा कसा हे तुम्हाला माहीत नाही आहे. या अगोदर तुम्ही अशा प्रकारे कधी पिन काढलेला नाही आहे किंवा ते तुम्हाला माहीतसुद्धा नाही आहे. या sarvatra card safe ॲपमधून पिन कसा काढायचा, त्यासाठी काय प्रोसेस करायची, त्याला काय माहिती लागेल, असे अनेक प्रश्न सध्या तुम्हाला पडलेले असतील. परंतु काळजी करू नका, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये या sarvatra card safe ॲपमधून तुम्ही पिन कसा काढू शकता ते सांगणार आहे. हे अगदी सहज तुम्ही पाच मिनिटांमध्ये तुम्ही स्वतःचा पिन जनरेट करू शकता. त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, त्यासाठी तुम्हाला फक्त हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या ए टी एमचा पिन हा स्वतः काढू शकाल. या sarvatra card safe ॲपच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचा पिन सहज काढू शकाल. नमस्कार मित्रांनो, मी किशोर तुमचे आपल्या चॅनलवर स्वागत करतो आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे हे sarvatra card safe app ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि या sarvatra card safe ॲपद्वाराच तुम्हाला हा पिन काढायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला पहिले या sarvatra card safe ॲपबद्दल थोडी महत्त्वाची माहिती सांगतो, जेणेकरून तुम्हाला हे कळेल की हे sarvatra card safe app काय आहे. मित्रांनो, sarvatra card safe हे सर्वत्र टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड या भारतीय कंपनीने डेव्हलप केलेलं एक सुरक्षित कार्ड व्यवस्थापन ॲप्लिकेशन आहे आणि हे ॲप्लिकेशन हे त्याच बँकांसाठी उपलब्ध आहे ज्या बँका या कार्डच्या सिस्टीमवर उपलब्ध आहेत किंवा ज्या बँकांनी हे टेक्नॉलॉजी सक्षम केलेली आहे. अशाच बँका या सर्वत्र कार्डसेफच्या प्लॅटफॉर्मवर आहेत आणि याच बँकांचा पिन या sarvatra card safe ॲपच्या द्वारा निघतो. उदाहरणार्थ आपण काही बँका पाहूया ज्या बँकांचा पिन या sarvatra card safe ॲपच्या माध्यमातून निघतो. यामध्ये सहकारी बँका आणि लँड डेव्हलपमेंट बँका अशा प्रकारच्या बँका आहेत. उदाहरणार्थ Kotak Mahindra bank, Indian bank, N S D L payments bank, Maharashtra राज्य सहकारी बँक या बँकांचा ए टी एम पिन या ॲपद्वारा आपण काढू शकतो. आता याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा पिन काढण्यासाठी आपल्याला कोणती माहिती लागणार आहे, या ॲपमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची माहिती टाकायची आहे जेणेकरून ती माहिती टाकल्यानंतर आपलं पिन जनरेट होणार आहे. याचं उत्तर असं आहे मित्रांनो की तुम्हाला या ॲपमधून पिन काढत असताना दोन प्रकारची माहिती लागेल. एक म्हणजे तुमची अकाउंटची इन्फॉर्मेशन आणि दुसरी म्हणजे तुमच्या कार्डची इन्फॉर्मेशन. तुमच्या अकाउंटच्या इन्फॉर्मेशनमध्ये काय येणार आहे ते आपण पाहूया. मित्रांनो, तुमच्या अकाउंट इन्फॉर्मेशनमध्ये येतो तुमचा अकाउंट नंबर. आता तुमचा जो अकाउंट नंबर आहे हा बँकमधून तुम्हाला सोळा अंकी अकाउंट नंबर मिळतो, परंतु या sarvatra card safe ॲपमध्ये पिन जनरेट करण्यासाठी आपल्याला अठरा अंकी अकाउंट नंबर लागतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या अकाउंट नंबरच्या सुरुवातीला दोन झिरो ॲड करायचे आहेत, जेणेकरून तुमचा अकाउंट नंबर हा अठरा अंकी होणार. उदाहरणार्थ जर का तुमचा अकाउंट नंबर असा असेल आठशे बारा तीनशे पाचशे सात सहा वेळा शून्य एक, हा झाला तुमचा सोळा अंकी अकाउंट नंबर. परंतु तुम्हाला याच अकाउंट नंबरच्या सुरुवातीला डबल झिरो ॲड करायचा आहे, जसं डबल झिरो आठशे बारा तीनशे पाचशे सात सहा वेळा शून्य एक, हा झाला तुमचा अठरा अंकी अकाउंट नंबर. आणि आता हा अठरा अंकी अकाउंट नंबर तुम्हाला तुमच्या A T M pin generate करताना sarvatra card safe ॲपमध्ये टाकायचा आहे, हे नीट लक्षात घ्या. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कार्ड इन्फॉर्मेशन. कार्ड इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला काय लागणार आहे? कार्ड इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला तुमचं कार्ड हे कुठपर्यंत व्हॅलिड आहे, म्हणजेच त्या कार्डची एक्सपायरी डेट काय आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या कार्डचा सी व्ही व्ही नंबर टाकायचा आहे, जो तुमच्या कार्डच्या बॅक साईडला असतो. हा तीन अंकी नंबर राहतो, जो सी व्ही व्ही नंबर असतो तो सी व्ही व्ही नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता मित्रांनो आपण हे पाहूया की आता हा पिन कसा जनरेट करायचा. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि सर्च करायचं आहे sarvatra card safe app. हे sarvatra card safe app तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्यावर ते इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर हे ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि या ॲपमधूनच तुम्हाला तुमचा पिन जनरेट करायचा आहे. डाउनलोड झाल्यानंतर हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. रजिस्टर्ड मोबाईल नंबर तो जो तुम्ही बँकेमध्ये लिंक केलेला आहे तोच नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर खाली असलेला हा चेकबॉक्स क्लिअर करून पुढं नेक्स्ट म्हणायचं आहे. पुढं नेक्स्ट म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येणार. हा आलेला ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकण्यासाठी तिथं एंटर मॅन्युअली त्यावर क्लिक करायचं आहे. एंटर मॅन्युअली क्लिक केल्यानंतर ओ टी पी तुम्हाला टाकता येईल. नंतर तुम्हाला या ठिकाणी चार अंकी पासवर्ड सेट करायचा आहे. आता हा जो आपण या ठिकाणी चार अंकी पासवर्ड सेट करतोय हा तुमच्या ॲपचा पासवर्ड राहील, कार्डचा नाही. आता हा तुमचा कार्ड ॲपचा पासवर्ड तयार झालेला आहे आणि तो या ठिकाणी टाकल्यानंतर आपण आता एंटर केलेला आहे. या ठिकाणी आपण आता क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुमचं कार्ड दिसेल. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आता इथे तीन डॉट दिसत असतील. जर तुमच्या एकच मोबाईल नंबरवर दोन किंवा तीन अकाउंट्स असतील आणि त्याचे वेगवेगळे ए टी एम असतील तेव्हा असे तीन डॉट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत आणि प्रत्येक वेळेस त्या त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सेट पिनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला ते कार्ड शो होणार. आपल्याला ज्या कार्डचा पिन काढायचा आहे हे कार्ड तेच आहे का हे पाहिल्याच्या नंतर पुढं क्लिक करायचं आहे किंवा पुढची प्रोसेस करायची आहे. ते कार्ड जर तेच नसेल तर बॅक जायचं आहे, पुन्हा लेफ्टला किंवा राईटला स्वाईप करायचं आहे आणि पुन्हा सेट पिनवर क्लिक करायचं आहे. नंतर पुन्हा तुम्हाला इथं ते कार्ड व्हिजिबल होईल. बऱ्याचदा एकाच मोबाईल नंबरवर वेगवेगळे अकाउंट असतात आणि मग त्या त्यांचं ए टी एम कार्ड या ठिकाणी दिसत नाही. जर एकच मोबाईल नंबर एकापेक्षा जास्त खात्यांना दिलेला असेल तर अशा प्रकारे स्वाईप करून तुम्हाला ते वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे कार्ड या ठिकाणी दिसतील. हे कार्ड दिसल्यानंतर हे तेच कार्ड आहे का हे शुअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर अठरा अंकी अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता या ठिकाणी अकाउंट नंबर आपण टाकत आहे. अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर पुढं तुम्हाला तुमच्या कार्डची डिटेलसुद्धा या ठिकाणी टाकायची आहे. आता इथं ह्या कार्डची डिटेल आपण टाकली आहे. आता तुम्हाला तुमच्या ए टी एम कार्डच्या बॅक साईडला असलेला सी व्ही व्ही नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. हा सी व्ही व्ही नंबर टाकल्याच्या नंतर पुढं सेट पिनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा ए टी एम पिन हा सक्सेसफुली तुम्ही जनरेट केलेला आहे. मित्रांनो आता ह्या ठिकाणी तुम्हाला तीन डॉट दिसत असतील. हे तीन डॉट त्याच व्यक्तींना येतील ज्या व्यक्तींच्या किंवा ज्या सभासदांच्या किंवा ज्या कस्टमरच्या एकाच मोबाईल नंबरवर अनेक खाते असतील किंवा एकाच अकाउंटला सेविंग आणि कर्ज अशा दोन्ही प्रकारचे ए टी एम असतील. त्यावेळेस असे खाली डॉट दिसल्याच्यानंतर त्याला राईट किंवा लेफ्टला स्वाईप करून पाहायचं, खाली सेट पिनवर क्लिक करायचं. सेट पिनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला ते ए टी एम दिसेल. ते ए टी एम हे आपल्याजवळ असलेलं ए टी एम तेच आहे का हे शुअर करायचं, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची. बऱ्याचदा काय होतं की तसं स्वाईप न करता आपण सेट पिनवर क्लिक करतो तर पिन not found अशा प्रकारचा एरर येतो. किंवा जर का तुम्ही चुकीची इन्फॉर्मेशन यामध्ये टाकली, उदाहरणार्थ तुमचा सी व्ही व्ही नंबर चुकलेला असेल किंवा कार्डची एक्सपायरी डेट चुकलेली असेल किंवा तुमचा अकाउंट नंबर टाकताना चुकत असेल, जर तो सोळा अंकीच असेल, अठरा अंकी तुम्ही केलेला नसेल तरीसुद्धा पिन not found अशा प्रकारचा एरर तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतो. असा जर एरर आला तर हे शुअर करून घ्यायचं की आपण ज्या ए टी एमची प्रोसेस करतो आहे ते ए टी एम तेच आहे का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण टाकलेली माहिती ही अचूक आहे का हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर का तुम्ही तुमच्या ए टी एमचा पासवर्ड विसरला आहे आणि तुम्हाला पुन्हा तुमचा पासवर्ड रिसेट करायचा आहे किंवा पुन्हा तुम्हाला तुमचा पिन काढायचा आहे, त्यासाठी सुद्धा सेमच प्रोसेस आहे. तुम्हाला तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि हीच प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. यानंतर मित्रांनो, इनव्हॅलिड अकाउंट नंबर जर असा एरर येत असेल तर तुमचा अकाउंट नंबर चेक करून घ्या. जर तो अकाउंट नंबर सोळा अंकीच असेल तर अशा प्रकारचा एरर बऱ्याचदा येतो. व्यतिरिक्त मित्रांनो, जर इनव्हॅलिड मोबाईल नंबर असा एरर जर येत असेल तर बँकेमध्ये तुम्ही जाऊन हे शुअर करा की जो मोबाईल नंबर तुम्ही फॉर्मवर दिलेला होता तोच मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की तुमच्या अकाउंट नंबरला मोबाईल नंबर जो लावलेला असतो तो जुना असतो, त्यामध्ये बदल होतो, कस्टमर बँकेला कळवत नाही आणि ज्यावेळेस ए टी एमचा फॉर्म देत असतात त्यावेळेस नवीन मोबाईल नंबर त्या ठिकाणी कस्टमरद्वारा टाकला जातो, त्यामुळं तो मोबाईल नंबर बँकेकडे रजिस्टर्ड होत नाही, त्यामुळं इनव्हॅलिड मोबाईल नंबर अशा प्रकारचा एरर तुम्हाला येतो. त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही तुमच्या ए टी एम फॉर्मवर टाकताय तो तुमच्या बँक अकाउंटशी लिंक आहे का हे पहिले चेक करून घ्यायचं, त्यानंतरच तुम्ही अशा प्रकारचा मोबाईल नंबर तुमच्या ए टी एम फॉर्मवर टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला इनव्हॅलिड मोबाईल नंबर असा एरर तुम्हाला येणार नाही. आणि जर तुमचा मोबाईल नंबर चेंज झालेला असेल तर तसा बँकमध्ये जाऊन तुम्हाला तसा चेंज करून घ्यायचा आहे. या अगोदरही मित्रांनो आपण ए टी एम पिनसाठी हा व्हिडिओ बनवलेला होता, त्याखाली बऱ्याच कमेंट आल्या होत्या, त्या कमेंटच्या आधारे या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त तुमची काही शंका असेल किंवा काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मित्रांनो, पुन्हा एकदा काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो ज्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा अकाउंट नंबर हा अठरा अंकी असायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो मोबाईल नंबर तुम्ही टाकताय तोच मोबाईल नंबर तुमच्या अकाउंटशी लिंक असायला हवा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या एकाच मोबाईल नंबरवर एकापेक्षा जास्त कार्ड असतील तर त्या ॲपमध्ये जे तुम्हाला डॉट असे दिसतील, तीन डॉट किंवा दोन डॉट तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, तेव्हा राईट किंवा लेफ्टला स्वाईप करून नंतर सेट पिनवर क्लिक करायचं आहे. सेट पिनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला ते कार्ड व्हिजिबल होईल.
ते कार्ड आणि जे तुमच्याजवळ असलेलं कार्ड सेम आहे का हे पाहायचं आहे. हे पाहिल्याच्या नंतरच तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारे ह्या काही महत्त्वाच्या गोष्टींची तुम्हाला खात्री घ्यायची आहे आणि ही प्रोसेस फॉलो करून तुम्ही सहज तुमचा A T M pin generate करू शकाल. मित्रांनो, ए टी एम पिन ही तुमची स्वतःची गोपनीय गोष्ट आहे किंवा तुमची गोपनीय बाब आहे. यासाठी बँकेकडे किंवा इतर कोणाकडे तगादा तुम्ही लावू नये. सध्या सायबर गुन्हेगार आणि सायबर गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे स्वतःच्या गोपनीयतेची खात्री करा आणि स्वतःचा ए टी एम पिन हे तुम्ही स्वतः जनरेट करा, तेच बेटर राहील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि काही अडचणी असल्यास कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.